तर उद्धव ठाकरे हे राज ठाकरे यांच्या भेटीला गेले आहेत व राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची चौथी भेट आहे. दोघांच्या युतीची घोषणा ही कोणत्या दिवशी होणार व यांनी महाराष्ट्राचं राजकारण बदलणार? तर पाहूया सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. ठाकरे गटाचा दसरा मेळावा आणि आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या दोघांची भेट ही महत्त्वाची मानली जात आहे व शिवसेना पक्षाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे राज ठाकरे यांच्या भेटीला शिवतीर्थ निवासस्थानी गेले होते व गेल्या दोन महिन्यात ठाकरे बंधूंची ही चौथी भेट ठरल्याचे हे दिसून येत आहे. ठाकरे गटाचा दसरा मेळावा आणि आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची ठरली जात आहे व यावेळी उद्धव ठाकरे यांच्यासोबत खासदार संजय राऊत व आमदार अनिल परबही सोबत आहेत. तर मनसेचे नेते बाळा नांदगावकर, संदीप देशपांडेही शिवतीर्थावर उपस्थित आहेत. तर ही भेट पूर्वनियोजित असल्याची माहिती समोर आली आहे व गणपती दर्शनाच्या निमित्ताने उद्धव ठाकरे हे राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी हे गेले होते. यानंतर जेमतेम दहा बारा दिवसांनी ठाकरे बंधूंची ही पुन्हा भेट झाली आहे. जवळपास दीड तास दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती ही समोर आली आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रणनीती ठरवण्यासाठी ठाकरे बंधूंचे औपचारिक चर्चा झाल्याची माहिती असून आगामी दसरा मेळाव्यात याबद्दल अधिकृत घोषणा होण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे. तर काय वाटतं, येईल ते दसरा मेळाव्यात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे युतीची घोषणा ही केली जाईल का? हे कमेंटमध्ये एकदा नक्की कळवा. आणि आतापर्यंत ठाकरे बंधू एकत्र निवडणूक लढवण्याबाबत अधिकृत घोषणा झालेली नाही, परंतु ठाकरे गट आणि मनसेच्या समर्थकांमध्ये आनंदाची बातमी ही पसरली आहे. आधी हिंदी भाषा सक्तीविरोधात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र आले होते आणि दोन दशकातील ही ऐतिहासिक बंधुभेट ही ठरली होती. त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी राज ठाकरे हे मातोश्रीवर गेले होते. तर गणेश चतुर्थी या दिवशी उद्धव ठाकरे हे राज ठाकरे यांच्या निवासस्थानी गेले होते. दोन दिवसांपूर्वीच काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात, अमीन पटेल हे उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानी गेले होते व मुंबई महापालिकेसाठी महाविकास आघाडीत मनसेला समाविष्ट करावे का यावर दोन पक्षाची चर्चा झाल्याचे बोलले जात आहे. तर तुम्हाला काय वाटतं की या मुंबई महापालिकेसाठी मनसेला त्यात समाविष्ट करतील? आणि या सर्व व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं याची प्रतिक्रिया हे कमेंटमध्ये एकदा नक्की कळवा. जय महाराष्ट्र.